काही दिवसांमध्येच विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या इच्छुकांचे दावे प्रतिदावे आता सुरू झाल्याचे बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील चर्चेतला आणि वलयांकित मतदारसंघ म्हणून ओळख असलेल्या परळी वैजनाथ विधानसभा मतदारसंघासाठी रासपचे माजी युवा प्रदेशाध्यक्ष Rajabhau Phad यांनी आपण निवडणूक लढवणारच असल्याचा ठाम निर्धार आज पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला. रासपमध्ये काम करत असताना Rajabhau Phad यांनी विविध पदांवरही काम केलेले आहे. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्याचबरोबर त्यांनी विविध विकास कामेही केलेली आहेत. राजकारणाचा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव पाहता Rajabhau Phad यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून आपण निवडणूक लढवणार असल्याचा प्रयत्न आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत दिली. वरिष्ठ नेत्यांची याबाबत भेट घेणार असून आपण विधानसभा लढवण्यावर ठाम असल्याचे त्यांनी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले.
टाकायला पाहिजे, कोणी उभा नाही टाकायला पाहिजे, कुणाची काय इच्छा आहे. आम्हाला आलेले फो फोन, जनतेतून होत असलेली परळी मतदारसंघातली मागणी, लोकांचे लोक जे मतदारसंघातले जे लोक आहेत व्यक्त करत असलेल्या भावना, या सर्वांचा आदर करून मी आज पत्रकार परिषद घ्यायचं ठरवलं. आणि पत्रकार परिषद मी सर्वप्रथम या परळी विधानसभेची निवडणूक मी लढीना असं मी आज तुमच्यासमोर जाहीर करतो. मी निवडणूक कुठून लढवा, कशी लढवा हे आता विषय पुढचे आहेत आणि होत राहते, पण मी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब यांची मी भेट घेणार आहे. त्याचसोबत मी सुप्रियाताई असतील, जयंत पाटील असतील यांची पण भेट घेऊन त्यांना या मतदारसंघांच्या लोकांची भावना, मला मिळालेला प्रतिसाद आणि मी उभा टाकावं या लोकांचे काय चर्चा चालू आहे परळी मतदारसंघात ते पण मी त्यांना सांगणार आहे. त्याचबरोबर मी महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत, महाविकास आघाडी ज्यांची झाली असे उद्धवसाहेब ठाकरे त्यांची भेट घेणार आहे, संजय राऊत असेल त्यांची भेट घेणार आहे, अनिल परब साहेब असतील, आमच्या भगिनी सुषमाताई अंधारे असतील त्यांची भेट घेणार आहे, काँग्रेसचे महाविकास आघाडी तिसरे नाना पटोले साहेब असतील त्यांची भेट घेणार आहे, प्रभारी चेनिथल्ला असतील त्यांची मी भेट घेणार आहे. त्यासोबत जानकर साहेब, महादेवराव जानकर साहेब ज्यांच्यासोबत मी गेल्या तेरा वर्षे काम केलं त्यांची पण मी भेट घेऊन या परिस्थितीतली त्यांना सांगणार आहे की या परळीमध्ये मतदारसंघात अशी परिस्थिती निर्माण झाली, लोकांची ती इच्छा काय आहे, लोकांचं म्हणणं काय आहे, आज काय लोक दबक्या आवाजात बोलतात, परळीची परिस्थिती काय झालेली आहे ती त्यांना पण सगळं मी त्यांच्यासमोर ठेवून मी आणि मी महाविकास आघाडीतून लढण्याचाच त्यांना तिकीट मागण्याचा प्रयत्न करत आहे. मग ती जागा आता उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, त्यांच्या पद्धतीने ही जागा कुणाला जाती त्याप्रमाणे त्या तिघांच्या तिन्ही पक्षाच्या माझ्याकडल्या त्यांच्या भेटी घेऊन मी त्यांना परळीत उमेदवारी मिळावं अशी मागणी करणार आहे. आणि परळीची विधानसभा निवडणुकी लढण्यावर मी आज शंभर टक्के ठाम आहे. मी कुणाच्या दबावाला बळी पडणार नाही, मी घाबरणार नाही. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, त्यांना कोणत्याही परिस्थितीवर काही जरी केलं तरी परळीची निवडणूक लढण्यावर मी ठाम आहे. विरोधकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेमध्ये लिहिलेलं आहे, सर्वांना समान अधिकार दिला आहे, सर्वांनी इलेक्शन लढावं, जिंकून एक येणार आहे पण लढू द्या, सर्वांनी लढावं, सर्वांनी लढू द्यावं. इलेक्शन प्रमाणे राजकारण प्रमाणे राजकारण करावं. ह्यांना लढू द्यायचं नाही, त्यांना लढू द्यायचं नाही, त्यांना आरोप करायचे त्यांच्यावर केस, असं हे हे न करता तुम्ही इलेक्शन इलेक्शन प्रमाणे होऊ द्या, सर्वांना ज्याला ज्याला इच्छा आहे त्यांना लढू द्या. विजय एकाला मिळणार आहे, लढणारे अनेक असणार आहे. त्यामुळं आमची म्हणजे मी तरी स्वतः कुठल्याही कुणालाही न घाबरता या परळीचं इलेक्शन लढणार आहे. आणि जर काही वेगळे प्रयत्न झाले तर जशाच तसं उत्तर देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे आणि जशाच तसं उत्तर देणार आहे. मला कोणावर टिपी टिप्पणी करायची नाही. आज मी फक्त इलेक्शन लढण्याची इच्छा इतकी मला आणि मला लढण्याचं मी आज डिक्लेअर करतोय पत्रकारासोबत. त्यामुळे मी आज कुणावर कुणावरही टीका टिप्पणी करणार नाही. पुढची दिशा येणारा काळ ठरवील की Rajabhau Phad कोण्या पक्षातून लढेल, कोण पक्ष तिकीट देईल, मी कोणाकडे जाईल, हे येणारा काळ तुम्हाला ठरवेल. आणि अशीच मी तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन पुढचे मी तुम्हाला सगळं सांगेल की आज तरी ह्या जनतेची भावना, लोकांचं मत विचारात घेऊन लोकांची इच्छा आहे माझ्यापर्यंत आल्या, त्यावर मी एक निर्णय घेतला की परळीची विधानसभा मला लढायची. जे परळी मतदारसंघात कागदावर विकास झाला तो विकास परळी मतदारसंघाच्या मतदाराच्या डोळ्याला दिसला पाहिजे, असा विकास करण्याचं काम मला करायचं. भारतीय म्हणजे मला बारामतीच्या धर्तीवर परळीचा विकास करायचा आहे. अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही बारामतीच्या धर्तीवर विकास करू, पण निवडून आले की कुणीच बारामतीवर विकास केला नाही. संपूर्ण विकास हे कागदावर केला आहे. ते कागदावरचा विकास जे दिसतच नाही तो बंद करून मतदारसंघाच्या मतदारा मतदारांच्या डोळ्याला दिसणारा विकास, बारामतीच्या धर्तीवर विकास करण्यासाठीच मला या परळी मतदारसंघाची विधानसभा लढायची आहे. आणि येणारा काळ ठरवेल की मी कोणत्या पक्षातून कोण्या पक्षात जाईल आणि कोणत्या पक्ष मला तिकीट देईल. पण माझी प्रामाणिक इच्छा आहे की महाविकास आघाडीतून मी परळीची विधानसभा लढण्याची माझी प्रमुख इच्छा आहे.